नाही, अ, आपल्या सर्वांच्या मनाला वेदना देणारी घटना या ठिकाणी घडली. आपल्या सर्वांना एक आदर्श, ज्यांनी राजकीय क्षेत्रामध्ये काम करतात, सामाजिक क्षेत्रात काम करतात, या सर्वांसाठी एक आदर्श असणारं व्यक्तिमत्व आज आपल्यातून गेले. या गोष्टीचं दुःख जिल्हा, राज्य आणि देशाला देखील झालेलं आहे. आत्ताच जसं पाटील साहेबांनी सांगितलं, आम्ही सर्व खरंच भाग्यवान आहात की आम्हाला त्यांचा सहवास लाभला. ज्या ज्या वेळेस आम्ही भेटायचो त्या त्यावेळेस त्यांनी कधीही विकासाच्या बाबतीत एक भविष्यातल्या विषयाच्या अनुषंगाने त्यांनी मार्गदर्शन करायचे. आणि तसं तर आज शब्द नाही आहेत, खूप काही आठवणी त्यांच्या आहेत. पण लातूर जिल्ह्यासाठी, महाराष्ट्रासाठी खरं तर आजचं आम्ही बोलत असताना जे राजकीय परिस्थितीमध्ये जे संवेदनशीलपणा, सुसंस्कृतपणा आणि जिल्ह्यामध्ये लातूर जिल्ह्याची जी खऱ्या अर्थाने जी ओळख, सुसंस्कृत जिल्हा म्हणून जी ओळख जी निर्माण झाली, ते साहेबांच्याच स्वभावामुळं आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली ज्यांनी ज्यांनी त्यांच्या सहवासात काम केले. मला आज आम्ही पाहत असताना दोन टोक देखील आम्हाला दिसतात राजकारणातले, ज्यांनी साहेबांच्या सोबत काम केलेत. मी तर पाटील साहेबांना आम्ही सतत म्हणत असतो, खरंच राजकारणात राहून आपण सहनशीलता, सुसंस्कृतपणा हा आपल्याला पाटील साहेबांचाच वारसा आपल्या सर्वांना त्या ठिकाणी लाभलेला आहे. एक साठ वर्षाचा प्रवास लातूर जिल्ह्याने जवळून पाहिलेला आहे. आणि कुणीही असो, देशातले कोणतेही व्यक्तिमत्व असो, ज्यांनी आपण म्हणजे आज देवघराच्या समोर आपण थांबलोय तर आपल्यातून एक देव माणूस गेला एवढंच मी बोलू शकतो.